बुलढाणा येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिवजयंतीच्या दिवशी त्यांच्या गळ्यातील वाघाच्या दातासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून वन विभागाच्या पथकाने त्यांची साक्ष नोंदवली आहे. शिवाय आमदार गायकवाड यांच्या गळ्यातील ती वाघदंत सदृश वस्तू सुद्धा वन विभागाच्या पथकाने जप्त केली आहे. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. वाघदंत सदृश वस्तू वन विभागाने ताब्यात घेतली असून डेहराडून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटमध्ये DNA तपासणीसाठी पाठविण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी दिली आहे. बुलढाणाचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी 19 फेब्रुवारी रोजी एका स्थानिक प्रसार माध्यमाला त्यांच्या वेशभूषेसंदर्भात मुलाखत देताना गळ्यातील दात हा वाघाचा असून 1987 मध्ये त्याची शिकार केल्याचे वक्तव्य केले होते. तो व्हिडिओ सध्या व्हायरल देखील होत आहे. या संदर्भात प्रादेशिक वन विभागाने आमदार संजय गायकवाड यांची एक साक्ष घेतल्याची माहिती वन विभागाने दिली. आता या संदर्भातील अहवाल आल्यानंतर नेमकी वस्तुस्थिती स्पष्ट होईल असे बुलढाणा प्रादेशिक वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांनी सांगितले. हा दात खरंच वाघाचा असेल तर यामध्ये 3 वर्षाची शिक्षा होऊ शकते अशी माहिती देखील अभिजित ठाकरे यांनी दिली.
वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत वाघ आणि इतर वन्यजीवांचे दात, नख इत्यादी वापरणे यावर बंदी आहे. कोणीही त्या प्रकारचं वन्य प्राण्यांचे अवयव वापरू नये किंवा त्यास चालना देऊ नये. सदरचा दात हा 19 फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी श्री संजय गायकवाड यांनी जे मुलाखत एका वृत्तवाहिनीला दिली होती त्याच्या आधारे, त्या चित्रफितीच्या आधारे जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत वाघाचे नख परिधान करणे आणि नख जर सिद्ध झाले तर ते शिकारीचा पुन्हा त्याच्यामध्ये विषय आलेला आहे. त्याच्यामध्ये 3 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.